मौजे रजाळवाडी शिवारातील गट नंबर तीनशे तेवीस बटे अडोतीस या यामधील आमचे आजोबा श्रावण दसरा तारखे यांच्या नावावर शेतजमीन असून ते मयत झाल्यानंतर वारसानुसार माझे मामा नारायण श्रावण आरके, माझी आई भिकाबाई किसन जगताप, मावशी सुशीलाबाई राजाराम बिरारे, दुसरी मावशी पुष्पाबाई उत्तम दांडगे सदरील वारस होते. वारस असताना आमची मामी लक्ष्मीबाई नारायण आरके यांनी तत्कालीन तलाठी यांना हाताशी धरून शेतजमीन नावावर करून घेतली. त्यानंतर अठ्ठावीस आठ दोन हजार तेवीस रोजी सदरील फेर घेऊ नये म्हणून मी माननीय उप उपविभागीय अधिकारी व तलाठी सजा काशीनाथ ताटे यांना पत्र दिले होते. परंतु त्या पत्राचा कोणता विचार न करता तलाठी काशीनाथ ताटे व मंडळाधिकारी श्री सोनवणे यांनी तो फेर घेतला. तो फेर रद्द करावा यासाठी मी उपविभागीय कार्यालय यांना पत्र दिलं होतं की माझी मागणी जोपर्यंत मान्य होत नाही, मी फेर रद्द होत नाही तोपर्यंत मी माझं उपोषण करेल. परंतु त्यांनी आजपर्यंत मला कोणत्या प्रकारचं पत्रव्यवहार न दिल्यामुळे मी आज सकाळी नऊ वाजेपासून उप उपविभागीय कार्यालयाच्या समोर आमरण उपोषण करत आहेत. माझी अशी मागणी आहे की सदरील हा फेर मंडळाधिकारी सोनवणे व तलाठी यांनी आर्थिक व्यवहारात केलेला आहे असून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी व हा झालेला फेर तात्काळ रद्द करावा.
Incoming phone call from my home S I M two.